ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्री क्षेत्र माहूर येथील शिवश्रद्धा गणेश मंडळाच्या गणपतीला आमदार भीमराव केराम यांनी जिल्हा नियोजन बैठकीमधनं सभामंडप मंजूर केला होता. गणेश चतुर्थीच्या पर्वावरती रात्री आठ वाजता आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते सभामंडपाचं लोकार्पण करण्यात आलं. आमदार केराम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये गणरायांची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के तसेच शहराध्यक्ष गोपू महामुने, तालुका सरचिटणीस विनायक मुसळे, अनिल वाघमारे, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, सुरेश गिरे, शामराव कुमरे तसेच रामकृष्ण केंद्रे आदींची या ठिकाणी उपस्थिती होती. शिवश्रद्धा गणेश मंडळाचा गणपती हा मानाचा आणि नवसाला पावणारा गणपती आहे. सभामंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानंतर गणपतीची प्रतिष्ठापना आणि आरती करण्यात आली. गणेश मंडळाच्या वतीनं अध्यक्ष जय ताडेवार आणि इतर पदाधिकाऱ्यांनी आमदार भीमराव केराम यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी नगरसेवक विजय कामटकर तसेच नंदकुमार जोशी, जयकांत मोरे, निलेश जयस्वाल, शुभम ठाकूर, नंदू कोलपवार तसेच नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक संदीप गजलवाड, लेखापाल विशाल मरेवाड, विजय शिंदे यांच्यासह गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि भक्तमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नगरसेवक गोपू महामुने यांनी आपल्या भाषणामधनं सभामंडप मंजूर केल्याबद्दल आमदार भीमराव केराम यांचे आभार मानलेत. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.